शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर निधी मंजूर झालेला आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. आता जर पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विमा, कर्जमाफी व नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिले शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, 4 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 61 कोटी रुपयांची भरपाई मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने 2022च्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 61 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीचे वाटप राज्यातील 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यात येणार आहे. यामध्ये अहिल्यादेवीनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम जिल्ह्याचा समावेश आहे. राज्य सरकारने या संदर्भातील शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. त्यामुळे आता 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सोयाबीन कापसाचा हमी भाव वाढणार, अजित पवारांसह मंत्र्यांचे शिष्टमंडळ केंद्रीय मंत्र्यांची भेट घेणार. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे ही राज्य आणि केंद्र सरकारची भूमिका असून सोयाबीन आणि कापसाचा हमीभाव वाढवण्यासाठी तसेच निर्यातीस परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारने अनुकूलता दर्शवली आहे. त्याचबरोबर आता देशाच्या कृषी मंत्र्यांची भेट घेऊन राज्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातील, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठकीमध्ये दिली आहे. सरसकट अनुदानाची कापूस सोयाबीन उत्पादकांना उत्सुकता, 10,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर मागील खरीप हंगामामध्ये सोयाबीन आणि कापसाच्या दरामध्ये घसरण झाल्याने शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले. परंतु हे अनुदान कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये भरपाई मिळणार, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यासाठी राज्य सरकारने निधी देखील मंजूर केला आहे. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले असून आता कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपयांची मदत शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत देण्यात येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी ई-केवायसी करावी, जिल्हा प्रशासनाचे शेतकऱ्यांना आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते, त्यासाठी राज्य सरकारने निधी मंजूर केलेला आहे आणि हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास देखील सुरुवात झाली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ई-केवायसी केली तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहे. सोयाबीनला गौराई पावली, मुहूर्ताला 5555 रुपये भाव, वाशिम बाजार समितीमध्ये नवे सोयाबीन दाखल. आता जर पाहायला गेलं तर यंदाच्या हंगामातील सोयाबीन गौरी विसर्जनाच्या दिवशी गुरुवार 12 सप्टेंबर रोजी वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल झाले. या प्रसंगी नव्या सोयाबीनच्या खरेदीचा मुहूर्त उत्साहामध्ये पार पडला. मुहूर्ताच्या खरेदीच्या सोयाबीनची व्यापाऱ्यांकडून 5555 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करण्यात आली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केल्या नव्या 7 योजना, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारने आपल्या उत्पन्न वाढवण्यासाठी 7 नवीन योजना जाहीर केल्या आहेत. योजनांमध्ये शेतीच्या विविध पैलूंना स्पर्श करण्यात आले आहे. म्हणजेच आपल्या शेतीची उत्पादकता वाढवणे, आधुनिक तंत्रज्ञान वापरणे, बाजारपेठेमधले आपले उत्पादन विकण्यासाठी मदत करणे असे अनेक उपाय या योजनांमध्ये समाविष्ट आहे. ई-केवायसी आधार सीडिंग नाही, पीएम योजनेचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांना केवायसीचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गतचे अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी आधार सीडिंग अनिवार्य असून त्याशिवाय योजनेचा लाभ मिळणार नाही. यामुळे अनेक शेतकऱ्यांचे अनुदान रखडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवायसीचे आवाहन करण्यात आले आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, मुख्यमंत्र्यांना निवेदन. आता जर पाहायला गेलं तर गत आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी अशी मागणी अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कापसाला खुल्या बाजारामध्ये मिळणार 7500 रुपयांचा दर, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, 2 लाख गाठींच्या उत्पादनाचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नवीन खरीप हंगामातील कापूस बाजारामध्ये येण्यास सुरुवात झाली नसली तरी विदर्भामध्ये काही ठिकाणी 2023 मधील कापसाला 7800 रुपयांचा दर मिळत आहे. सरकी व सरकी ढेपने यंदा उच्चांक गाठलेला आहे. सरकीचे दर 4300 तर सरकी ढेप 4000च्या वर गेली आहे. कापसाची गाठणी ही 60,000वर पोहोचलेली आहे. यंदा पाऊस चांगला आहे. कापसाचे उत्पादनही चांगले होणार असल्याने कापसाला खुल्या बाजारामध्ये साधारणतः 7500 रुपये दर राहील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना नुकसानीचा अग्रिम पीक विमा 15 दिवसांमध्ये मिळावा, कृषी मंत्री धनंजय मुंडे. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कमही जमा होणार आहे.
ओल्या दुष्काळाचे सावट, पिके उद्ध्वस्त, पिकांमध्ये पाणी, वाढ खुंटली. आता जर पाहायला गेलं तर गत 3 महिन्यांपासून सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी कपाशी, सोयाबीन, तूर व इतर पिके उद्ध्वस्त झाली आहेत. काही ठिकाणी पिकांमध्ये पाणीच पाणी आहे, तर काही ठिकाणी पिकांची वाढ खुंटली आहे. पिकांचे नुकसान होत असल्याने ओल्या दुष्काळाचे सावट दिसून येत आहे. त्यामुळे नुकसानीचे सर्वेक्षण करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. क्रॉप सर्वेक्षणामध्ये पिकांची नोंद करा, अन्यथा भरपाई विसरा, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांना पीक नुकसान व इतर योजनांपासून वंचित राहण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ई पीक पाहणी केली तरच शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई आणि पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेल्या 26 जिल्ह्याची यादी जाहीर. 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाईचे पैसे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर शेतकरी मित्रांनो कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. नुकसान भरपाईसाठी हे 26 जिल्हे पात्र ठरलेले असून आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. केवायसी नसल्याने अवकाळीची नुकसान भरपाई रक्कम रखडली. तालुक्यातील शेतकरी प्रतीक्षेमध्ये 1100 लाभार्थ्यांना बसला फटका. जर पाहायला गेला तर ई केवायसी केली नसल्यामुळे अवकाळी पावसामुळे खरीप पिकांचे झालेले नुकसान त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही जमा होऊ शकलेले नाही. याचा फटका जवळपास 1100 लाभार्थ्यांना बसलेला असून त्यांना भरपाईपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन होत आहे. शेतकऱ्यांनी 4 एकरावरील सोयाबीनवर फवारले तणनाशक, सततच्या पावसाचे नुकसान, पिकाला शेंगाच नाहीत सध्याची स्थिती. जर पाहायला गेलं तर शेकडो हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड केली आहे. मात्र अनेक ठिकाणी सोयाबीनला फळधारणा झाली नसल्याने हवालदिल झालेल्या सिरसोळीतील मंगेश बेलसरे या शेतकऱ्यांनी 4 एकर शेतातील सोयाबीन पिकावर तणनाशकाची फवारणी करून सोयाबीन पीक नष्ट केले असल्याचे पाहायला मिळाले. अतिवृष्टीच्या लाभापासून शेतकरी वंचित राहता कामा नये, अतिवृष्टीची आढावा बैठक, अधिकारी कर्मचाऱ्यांना केल्या सूचना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 2 आठवड्यांपूर्वी अतिवृष्टी झाली. यामध्ये खरीपाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले असून घरांची पडझडही झाली. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी शासनाच्या लाभापासून वंचित राहता कामा नये. दिवस रात्र एक करा, पण आधी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा, असं सूचना खासदार नागेश आष्टीकर यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.